Ranganna my super hero. अय फिरत्या, त्या जनावराच्या साईडचं काय झालं रे?
अहो शेठ, त्याला आहे ना मी ठोकून टाकी बघा, ठोकून टाकी. ते ना पार डोक्यात गेलेले, काही काम करीत नाही, काही नाही, काही नाही.
नको नको, राहू दे राहू दे राहू दे. का बरं?
ठोकून टाकी त्याला मी.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे, अति होईल तो देवा आलाय, थांब जरा थांब.
ठोकून टाकी.
अहो पेटी शेठ, आपल्या गावचा बाजार आहे आज. ते सोयाबीनचं काय करायचंय?
मग काय करायचं? थांब, पुढच्या पार्टीला विचारतो आजचा बाजार काय आहे, कसं खरेदी करा तुम्ही.
हा, पटकन पटकन विचारा तेवढं.
हॅलो, आज काय बाजार आहे? बरं बरं, चालतंय चालतंय, सांगतो पोरांना तसं खरेदी करायला. 40-41नी खरेदी करा, चढू नका जास्त.
होय.
हा, आणि जेवढं असेल तेवढं घ्या, दुसऱ्याकडे जाऊन देऊ नका जास्त.
लोक तर 50 रुपये म्हणतात.
नाही नाही, 40-41 रुपये सांगा, बाजार उतरले आता.
बर बर, तुम्ही म्हणसात तसं करूया.
तुला सांगितलं तेवढंच नाही, ठोकून टाकीन,
अहो शेठ, याला आवरा थोडं, याला आवरा थोडं.
नाही राहू दे, नाही राहू दे राहू दे पिरत्या, तू गप जरा, तू जरा गप ना पिरत्या, थांब.
ठोकून टाकीन.
बरं पेटी शेठ, तुम्ही म्हणले तसंच करतो. 40-42 नीच खरेदी करतो, जास्त नाही करत.
हा घ्या, खरेदी करून घ्या आणि गाडी भरून गोडाऊनला.
हो. ओके शेठ, ओके.
तो निल्या कुठं काढलाय रे?
अहो शेठ, काय माहिती, थांबा फोन करतो.
फोन लाव त्याला, फोन लाव. हॅलो, हा हा, पाठवतो का?
हॅलो, हा कुठे? ते पेटी शेट विचारित होते. हा.
कुठे आहे ते?
अहो शेट, ते पिंपळगावला गेले.
कायला?
ते आज बाजार आहे ना तिकडचं बी, त्याच्यामुळे.
हा हा, बरं चालते, त्याला 4 पेटी पाठवून दे खरेदी करायला.
चार पेटी?
हा
बर, चार पेटी पाठवून देतो.
चल, ते गोट्यावर चारा आलाय का बघून घेऊ जरा पहिलं.
बर, पण शेठ मला एक कळत नाही, तुमचं नाव पीटी शेटच काय?
अरे पिरत्या, त्याचा विषय लय वेगळा आहे. आपले सगळे व्यवहार होताना पेटीतच होते, पेटी शिवाय आपला व्यवहारच नाही.
अरे बाबू,
त्याच्यामुळे लोक सगळे कसं आपल्याला पेटी शेटच मानते, पेटी शिवाय आपण काही करीतच नाही. बाबा काय विषय तो, चल जाऊ आपलं गोट्यावर.
बर शेठ, तुमच्या मनाव.
बरं चल जाऊ दे, म्हशी तर आपल्या रानात गेले, बैलांक जरा राऊंड मारून देऊ. काय त्यांची व्यवस्था केली का नाही पोरांनी काय माहिती.
नाही केलं ठोकून टाकीन ना.
नाही नाही राहू दे पिरत्या, जरा तू काढी का तू डायरेक्ट ठोकायला लोक.
रानबीत बघ जरा, नाही तर तुडवशील.
शेठ, तुमच्या मागच.
अरे काय त्यांच्या पुढे खायला तरी आहे का? हा, पोरांना किती वेळा सांगितलं समजू ना खायला बियला.
शेठ, तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं शेठ, तरी पण त्या निल्या देऊ नका.
हा,
बघा, पावसाने बैल उभी असं असतंय का कुठं?
कुठे तो निल्या? हा
ते निल्या सांगा ठोकून टाकी त्याला.
नाही, तू राहू दे जरा, कुठे बाहेर नको जाऊ जरा.
तो आहे ना निसत.
इथं आपल्या बैलांचं बघ, तयारी बियारी झाली का? घाटात न्यायचंय त्यांना आता.
अहो, आपला आहे ना बैल आहे का, नादच नाही करायचा या बैलाचा. प्रत्येक घाटात एक नंबर मध्ये भारी, फायनल घेतल्याशिवाय घरीच येत नाही शेठ.
हा, मग ते त्यांचं जरा आहे ना तयारी करा, त्यांना काजू बदाम चारा जरा.
अहो त्याने का, अहो त्याच आहे का, अहो त्याला ठोकून टाकी त्याला नाही तर
ते निल्या नाही लक्ष देऊ, तुम्ही जरा लक्ष देऊन चारून घे. तू तू राहू दे त्याला, तू लगेच बाहेर नको, ते नंतर बघू. तू त्यांना जरा खायला बियला चार.
त्याला संध्याकाळी ठोकून टाकीतो.
हा, संध्याकाळी बघू आपण, ते येऊ दे जरा, उकडतो थोडा. तू त्यांना काजू बदाम बिदाम चार जरा व्यवस्थित.
अहो खुराक एक नंबर चालू आहे.
पहिले तयार झाली पाहिजे घाटात आता. आपली पुढे गाडी गेली, ही पण मागून जाऊ दे. ही खाली करून घ्या गोडाऊनला सगळं व्यवस्थित, आणि थप्पी व्यवस्थित लावा, पडली बिडली नाही पाहिजे थप्पी. बोला.
ओके साहेब, ओके.
हो, सोयाबीन कसं दिलं हो?
आहे 40-41 रुपये नवीनचा आता निघायचं आहे.
40-41 आहे का?
हा, किती आहे तुमचं?
आमचे 10 पोती.
हा, वस्तू आपलं गोडाऊन आहे तिथं घेऊन या, घेऊ करून खाली.
बरं बरं, चालेल, येतो घेऊन मग.
हा, काय नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, काय नाही, गोडाऊनला जाऊ द्या. ए ना ना, राम राम मंडळी, राम राम.
राम राम पीटी शेठ.
नमस्कार. काय पोरांनो, काय विषय चाललाय?
काय नव पीटी शेठ, निवांत चाललंय. आज गॉगल पार्क बॉडीगार्डला दिला.
शेठ, मला सोडून आले तुम्ही.
हा
यांचा काय शेठ ठोकून टाकी काकाला,
नाही, अरे तू थांब जरा. अरे परवा म्हणाव नका घेऊ, हे काय कायम बाहेर असतं आमच्या घरी.
ठोकून टाकी.
नाही नाही, राहू दे जरा, थांब जरा, खेळतात.
काय झालं इथं? काय म्हणत होता
अरे काय नाही, ते म्हणत होते आपला गॉगल बायाला दिलाय, ते म्हणत होते बाया गॉगल का असतं.
आमचे प्रीती शेठ, पीटी शेठ? अहो एवढे दिलदार आहे का, अरे का काही देऊ शकतात कोणालाही बी. ठोकून टाकी.
नको, बास बास, राहू दे. चला पोरांनो, येतो मग.
हा.
हा, लक्ष ठेवा.
प्रीती शेठला काय म्हणले अहो, ठोकून टाकी, कळलं का
गाडी काढ. चला मग येतो आपण. तो निल्या तिकडे बाजारला गेला पिंपळगाव, त्याला पैसे कमी पडले, त्याने फोन केला, 4 पेटे घेऊन जा त्याला, आणि त्या बैलांका जरा व्यवस्थित लक्ष द्या.
शेठ? तुम्ही म्हणशात ते.
हा, चल.
त्या आईला हे पीटी शेट तर लय हवा करते रे.
मग पीटी शेटची वटच लई आहे गावात हा.
सोने नाणे चार पेटी दिली बाजार आणायला.
हवा आहे पीटी शेटची.
मग आहेच ना हवाची राव. आयला राव, मी 2 वर्ष मुंबईला होतो तरी माझी एवढी हवा नव्हती. पीटी शर्ट गावाला राहून एवढी हवा करतोय. आयला पीटी शर्ट काहीतरी काम बघावं लागन, एवढी हवा आहे म्हणल्यावर.
चल चला आपण पीटी शेट करू, सुंदरी घेऊ.
सुंदरी सुंदरी म्हणजे काय राव नुसती?
ओ अवले हे नको, सुंदरी त्याची रिक्षा आहे पीटी शेटची.
हा? रिक्षा.
हा.
चला मग जाऊ आपण.
चला.
काय शेडी दिसत रांगा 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 मला यायला लावले बाहेर.
अरे Ranga is my hero, my love.
हे मला लय आवडले. काय शेड दिसत रंगा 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 खूप मोठा की त्याला
तुला नाही कळायचं. अरे रंगा is my love. राहू दे ते जरा कळ का.
बंद करा, चांगलं पाहू आपण.
हा बरं.
हा देऊ का शेठ?
येऊ का पीटी शेट?
या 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 पोराव, काय रे पोराव, काय काम काढलं?
पीटी शर्ट राम राम.
राम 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 राम.
राम राम.
काय काम काढलं?
अहो म्हणलं आता काय गावाला आहे, काय काम नाही, म्हणलं चला म्हणलं पीटी शर्ट का जाऊन येऊ बुवा, काय काम वगैरे असलं तर.
हा बरं, असं आहे काय? आता सध्या तर काय नाही, आपल्याकडे मुलं भरपूर आहे, त्यांचं काम चालू आहे.
नाही नाही, आम्ही ऐकलं तुमची सुंदरी खायला आहे.
सुंदरी सुंदरी वाटतो का?
बापरे, खाली बस तू. तू खाली बस ना, काय म्हणते ऐक ना पहिलं जरा.
ठोकू टाकी
यो कोण आहे हो शेठ?
ठोकू टाकी.
कोण आहे यो शेठ?
अरे हा आपला माणूस आहे, जाऊ दे, तुम्ही त्याचं लय मनावर नका घेऊ, तो जरा फायर होता जरा, राहू दे.
नुसतं ठोकून टाकी ठोकून टाकी. त्याला सांगा जरा ठोकून टाकी.
मी काय म्हणलं शेठ, आपली सुंदरी उभीच आहे ना जाग्यावर, मग पोटा पाण्यासाठी तिला जरा थोडं.
हा बरं चालतंय, आपल्या PS सोबत बोलून घ्या तुम्ही, काय असेल ते व्यवहार ते सगळं बोलून घ्या आणि करा मग, जमलं तर जा घेऊन, तुम्हाला जर पटली तर.
हा
ए जा रे, त्यांना ते सुंदरी दाखव आणि व्यवहार करून टाक.
नका नका शेठ, याच्यासोबत नाही जमणार.
शेठ याला काय पाठवू नका आमच्या संग, हा फायर गडी, हा एखादा मारी.
काय रे? बरं जाऊ दे, ते निल्याला बोल, निल्याला पाठव.
निल्या, अय निलेश,
का हो पेटी शेट, पेटी शेट?
ते पोरांना आहे ना ती सुंदरी आपली, ती त्यांना दाखव, व्यवहार व्यवहार झाला तर देऊन टाक त्यांना आणि पैसे दे.
अहो पेटी शेट, पण ते तुमचा जीव आहे ना.
जाऊ दे, पोर आपलीच आहे, कुठं लय लांब जाणार सुंदरी, वही पोरांचं थोडं भलं, चला जाऊ द्या, देऊन टाक त्यांना. झाला व्यवहार तर व्यवस्थित करा आणि देऊन टाका. ये रे पोरांना त्याच्या संग बोलून घ्या.
बरं बरं, चालेल चालेल बरं.
चालेल शेठ, येऊ का?
ओके चालतंय चालतंय.
ए अरे काय घरात ठेवले ते साईडला पाऊस उघडला आता, तिकडे नेऊन टाकून देते लोक येतात, माहिती काय इज्जत बिज्जत आहे का नाही?
बर बर शेठ, बर शेठ टाकू.
हा.
पण गाडीचं काय पण?
अरे भाऊ, ती लाडक्या वहिनीसाठी घेतली, ती आल्यावर तिला गिफ्ट आहे ती.
अयो पिटी शेठ, एवढं वहिनीची एवढी काळजी.
मग मग आत्ताच घेऊन ठेवली बाळा.
बर बर, मी पोराला बोलितो.
ते सामान बिमान लवकर व्यवस्थित लावून घ्या, पोरांना बोलून साईडवर जाऊ देते सामान लावून घ्या व्यवस्थित.
हा बर बर.
काय रे, काय झालं?
अहो ते सोयाबीनचा व्यवहार झाला. अहो ते तुम्ही काय करून ठेवले ते?
काय रे, काय झालं?
अहो, ते पिरत्याला तिकडे कोणी पाठवलं?
कोण? मी आता त्या निल्याला पाठवलंय.
अहो ते सुंदरी हे करायला गेले म्हणले ते.
हा, पण ते मी निल्याला पाठवलंय.
अहो ते पिरत्या गेलाय तिकडे, ते मारील एखाद्याला. तुम्ही चला चला पटकन.
चल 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 चल, गाडी चावी घे, गाडी चावी घे पटकन, चल चल. ते फिरत्या काहीतरी ना कुटाणा करून ठेवी. गाडी चावी कुठे? अबे ते फिरत्या गाडी चावी घेऊन गेला.
आयलंय का? याच्या बस, याच्या बस.
घे, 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 घे पटकन.
शेट पटकन चला बा. ते पिरत्या ना, त्याचा भरोसा नाही राव, काही करेल ते.
पटकन लवकर चल, पटकन चालायचं.
खरं सांगू किती द्यायची रिक्षा? 50,000 द्यायची.
50,000 बिन्नास हजार काय नाही, 25,000ला देत असलं का बघ.
ए
अहो, प्रितेश, प्रितेश, तुला कोण
हो शेठ, शेठ याला आवराव.
ठोकू नाही का?
पाठवले? शेटला नाव सांगून तुझं.
सुंदरीची किंमत 50,000 करतो का शेटच्या?
प्रितेश, प्रितेश, तुला कोण पाठवले? शेटला नाव सांगून तुझं गमत.
ठोकून टाकी ठोकून.
हो शेठ, याला आवराव, शेठ याला आवराव.
शेट त्याला आवरा राव, ते मारीन एखाद्याला.
सांगितलंय त्याला आता.
इकडे आहे मग. अहो शेट, हे बघ हे.
ए फिरत्या, तुला काय कळतं का? हा?
अहो शेठ, आपल्या सुंदरीचं 50,000 मध्ये ठोकून टाकी एक.
अरे जाऊ द्या, तू
कायला पाठवलं शेट याला? मी
अहो हा ऐकतच नाही
जरा कळ का,
बरोबर करीत होतो ना.
कोणाचं.
थांब ना जरा, तू जरा ऐक ना.
50 एकर मध्ये कुठं गाडी सांगता यायचं नाही.
नको नको, जाऊ दे, तू जरा कळ का तू ये जाऊ.
ठोकून टाकी.
बस बस बस, जाऊ
शेट कशाला पाठवलं ते? घाबरले ना त्याला प्रितेशला.
शेठ तो पार कॉलर धरतोय,
दे, काय घाबरले हा?
प्रितेश शांत घे जरा.
कॉलर धरतोय.
जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही पोरांनो, तुम्ही त्याच्या संग घ्या निलेश.
आपलेच पोरं आहे एवढं, आपलेच पोरं.
हा, घाबरू नको, आपलीच यार, आपल्या तर डोळ्यासमोर राहणार आहे. जाऊ दे, किंमत विचारायला अधिकार असतो प्रत्येकाला.
अहो पण 50 तर 25, 50 एकर मध्ये कुठं पुरवठा
जाऊ दे, तू राहू दे, थांब जरा. ए तुम्ही
अरे
कळणार बी नाही.
ए
आपली प्रीती शेट आहे,
शांत घे, शांत.
निलेश, निलेश सर संग तुम्ही घ्या.
50,000 काहीच नाही आपल्याला.
चल, तू चल, याला घे रे.
बघा.
याला घे, 25 जाणार.
ऐका, त्याला सांगितलं आता, शेटला सांगितलं.
याला घे घरी घे.
25 नाही हो, 50 होईल ना.
गाडी वर आणि ती गाडी चावी घेऊन चालला बोंबलं.
अहो शेठ इकडं म्हणलं.
तू त्या गाडीत चावी कसं काय?
तू चल तिकडं,
अहो आणि ना एक काम नीट करीत नाही शेठ, म्हणून म्हणलं.
जाऊ दे, चल चल चल, तू चल चल चल
तुला इकडे यायला कोणी सांगितलं होतं?
असं असतं का शेठ? कुठं कुणी 50 एकर मध्ये कळायचं बी नाही यांना.
चल, बस, राहू दे.
पाहुणा ऐका, तुमचं 25 जाऊ द्या, आमचं 50 जाऊ द्या, 35 ला डील फायनल करून टाकू.
नाही राव, 35 लय होते.
इकडे बरं तुम्ही. अहो या खटारी रिक्षाचं 35,000 कोण देणार आहे?
35 नाही, पण आता आपल्याला गरज आहे, चोंबडीत कोंबडी होती तर घेऊ आपण काहीतरी फायनल करून.
हो पाहुणे, काय खुसूर फुसूर चालली या ना
35,000?
तुम्ही जरा शांत बसा, मी बोलतो आता.
इकडे.
बरं ते जाऊ द्या निलेश शेठ, आमचं जाऊ द्या, तुमचं जाऊ द्या, 30,000 फायनल करा.
हा बरं चालेल, मग काय
हा बरोबर आहे.
तर ते रिक्षा पहिली चालून ते करून द्यावं लागेल तुम्हाला.
करू ना.
चालेल ना मग?
हा पेटी शेट चावी घेऊन येऊ, मग करू.
चालून दाखवा आम्हाला चालून.
बरं बरं चालेल.
चल.
चला.
नाही नाही, तुम्ही थांबा. प्रितेश भाई तिथं तुम्हाला ठोकून बिकून टाक.
हो हो, ते प्रितेश बाई ना
मी येतो चावी
हा, आम्ही थांबतो
आम्हाला नाही यायचं, आम्हाला
घेऊन.
थांबतो आम्ही.
नाही यायचं. तुम्ही या, चावी घेऊन या
मी चावी.
चावी घेऊन ये.
लवकर.
बरं झालं आपण नाही गेलो, नाही तर त्या प्रितेशने ठोकला असता आपल्याला.
नंतर काय ते आहे जरा डोक्यात थोडं कमी, ते टोकीन बिकीन आपल्याला
जाऊ द्या जाऊ द्या, ऐकन कोणी.
अहो पाहुणे, आणली बरं का चावी तुम्हाला. तुमच्या बाईक कोणाला येते रिक्षा चालवायला?
अहो आम्ही आहे ना.
याला येते ना.
बरं जरा.
चावी कोणती याच्यातली?
ही चावी.
हा.
हो, पण तुम्हाला चालू करायची माहिती का?
अहो आम्ही ड्रायव्हर आहे रिक्षा चालू करायचं माहिती आहे का बे?
अहो अहो, थांबा थांबा, तोडून टाकसान तुम्ही, तोडून टाकसान.
अहो काय झालं हो?
हळू चालू करा ना.
हळूच करा तुम्ही.
हा.
अहो नाही रिक्षा. अहो काय झालं हो रिक्षाला?
अहो, काय आहे निलेश शेठ, हे चालू नाही होत.
अहो
पहा बरं जर तुम्ही बसून पहा बरं. अहो, लई दिवस झाले चालूच नाही केलं.
अहो अशी रिक्षा असल्यावर कसं काय आम्ही करायचं बाबा? 30,000 कसं द्यायचं असली रिक्षा असल्यावर?
अहो ते अहो, हे तर डायरेक्ट हलकं जाते हो.
चालवत नाही हो.
लय दिवस झाले रिक्षा चालू नाही केली. पीटी शर्ट जाऊन येऊ.
हा चला चला.
चला चला, पीटी शेट जाऊन येऊ, चला.
अहो नका नका, तिथं ते प्रितेश शेट असेल.
नाही नाही, मी सांभाळतो तिथं, चला.
चला, तो काय नाही करीत, चला.
मी शेटला सांगतो. तुम्ही जरा आहे ना मागे थांबा, तिथं प्रितेश शेट आला. प्रितेश प्रितेश भाई.
नाही नाही, त्याला बघा बघा तुम्ही ते ठोकीत आहे.
याला बघा बरं का, ते काय लिंबिलीन एखादी.
हा हा, मी बघतो.
हा ते नुसतं ठोकून टाकेल ठोकून.
झालं का नाही सॉर्ट आउट?
हो, त्याला ठोकून टाकीन बरं का मी.
चालू
याला बंदूक कोणी घेऊन दिली रे? हा, तुला म्हणलं होतं का नको घेऊन देऊ.
ठोकून टाकीन.
शेठ चुकलं, दिली घेऊन आता.
अरे ते कोण नाही नुसतं म्हणतोय ठोकून टाकी. लोकांमध्ये माझ्या इज्जत राहील का अशी?
नाही नाही, समजू त्याला, त्याला समजू.
लोक जवळ नाही यायची अशी.
हो शेठ, अहो तसे
अरे तू
थांब जरा,
ठोकून टाकीन त्याला.
थांब, तू थांब, समजू नाही, मी समजवतो त्याला, ऐकतो.
थांब जरा. हा, त्याला सांग व्यवस्थित, काय पोरं बिरं जरा घाबरा त्या थोडी.
हा हो,
ए, ऐका पोरांनो, तुम्ही इथं थांबा, प्रितेश आतमध्ये, मी सांगून आलो.
मी समजवतो त्याला, नका टेन्शन.
हा हा.
हो पेटी शेट, ऐका ना, तिथे आज बाहेर पोर आले ते.
मी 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 घेऊन जातो.
याला याला आत घेऊन जा.
प्रितेश, प्रितेश तू चल आतमध्ये.
त्याला प्रितेशला घेऊन जा.
ठोकून टाकीन.
अरे तू आतमध्ये चल.
हो पाहुणे या.
राम राम पीटी शेठ.
राम राम.
राम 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 राम. बोला ना, बोला, काय झालं?
अहो ते आपलं रिक्षाचा व्यवहार ठरला होता, पण ती रिक्षा चालणार ना.
बर, असं आहे काय? बरं चालते, बघतो मी, तुम्हाला बोलवतो तसं.
ते आता कसं करायचं बाबा, 30,000 रुपयाला व्यवहार डन झालाय.
ठीक आहे, चालतंय, आपण पाहून घेऊ काय असेल ते. मी तुम्हाला फोन करतो, मग आपण करू पुढचं.
चालेल चालेल, मग काय.
चालते.
हा चालतंय चालतंय, लक्ष राहू द्या.
चला कसे.
हे ते देवाला बोलव रे.
अरे देवा.
होय पेटी शेट, काय म्हणता?
अरे ते रिक्षा बंद पडली, मग त्याचं काय आहे का जुगाड? कोण फिटर बिटर आपल्या ओळखी?
शेट, त्याच्यासाठी एकच माणूस कम करू शकतो.
कोणता रे?
गण्या फिटर म्हणून नाव आहे त्याचं.
हा, कुठे येतो?
तो पिंपळगावला खंडोबा मंदिराच्या मागे राहतो, त्याला आणायला लागेल. तोच करू शकतो, दुसरं कोण नाही करू शकणार.
बरं चालतंय, निल्याला पाठवून दे, त्याला आणून तेवढं त्या रिक्षाचं करून घे.
हो, मी निलेशला सांगतो, तो घेऊन येईल.
हा, आणि ते झालं.
राम राम पेटी शेठ.
राम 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 राम. काय रे देवा, लय टाइम केला यायला?
झाला टाइम थोडा, गडबड होती कामाची.
हा हा, काल तुला एक काम सांगितलं होतं, झालं का?
नाही, ते विसरून गेलो थोडं.
हा हा, बरं झालं नाही झालं. ते आपले मित्र आले मुंबईवरून, मग हा ते मग आपल्याला ना तसंच म्हणलं त्यांना गाव दाखवायचे, तर चला म्हणलं मग देवाचं दर्शन होईल आणि आता आपण दुकाने पेट्रोल घेऊन येऊ.
हा, तुम्ही बोलले होते काल ते. हा. हो.
मग त्या निल्याला सांगितलं ना तसं?
हा. नाही, त्याला सांगितलं नाही तो.
तो निल्या कुठे? सकाळपासून शूर येते त्याला, त्याला तर फुंकूनच टाकणार आहे.
त्याला तिकडे पाहुणे आणायला लावले, तू गप जरा, पाहुणे आणायला लावले त्याला, कळतं का तुला काही?
अहो पण त्याला काय कळत नाही काय नाही, फुंकून
बस तू, तू बस, तू
तू शांत, तू शांत
टाकीन त्याला.
जरा शांत घेत जा जरा, पाहुणे येणार आहे, पाहुण्यांमध्ये माहिती चव नको घालू.
बस, शांत बस.
माझे मित्र आहे, मी त्यांच्याकडे होतो मुंबई.
हो पेटिशेठ, मुंबईवरून पाहुणे आले तुमचे.
अरे राम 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 राम.
अरे भाई,
काय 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 राव, किती दिवसात काय मित्रा, किती दिवस झाले भेटलो नाही आपण.
अरे काय आता तुमचा फोन आलाय म्हणल्यावर आम्हाला यावं लागतंय.
हा तेच ना, चला बरं झालं आले तुम्ही.
हा.
येतो तुम्हाला फिरायला जरा
निलेश, व्यवस्थित आणा सगळा, काही
हा,
गावात. बसा
त्रास नाही.
नाही नाही.
बसा.
अहो, पाडला असतं यांनी आम्हाला तिथे खड्ड्यात.
पाणी आणा रे. जाऊ दे ते काय, तो ड्रायव्हरच खतरनाक. बसा बसा.
असं नको करत जाऊ, शेटचे
तुला कळत नाही काय निल्या?
अहो झाली थोडी बायबल झाली थोडी.
जोरदार माणसं आहे.
ए बसा.
हा, बसा.
हाय बस झाली बा, तुला नीट नाही चालवायचं तुला. पाणी आण पाहुण्यांना.
यायला मस्त घर बनवलंय हा.
हा, तुम्हाला आता ती नवीन आपली साईट चालू आहे तिकडे नेतो साईट दाखवायला.
आणि म्हशी वगैरे आहेत ना?
कसं ते आत्ताच रानात गेल्या, तुम्ही थोडे लेट झाले.
हा काय?
त्याला मी लवकर पाठवलं होतं, पण ते काय टाइमपास करीतच जाते नुसतं.
बर.
तुम्हाला सांगितलं होतं.
जाऊ आता आपण साईटवर जाऊ पहिलं, साईट बघू आणि मग तसंच जाऊ खंडोबाला.
हा हा हा. बरं ठीक आहे, चालेल.
चला चला.
तोवर आम्ही थोडं फ्रेश होतो.
हा, फ्रेश होऊन घ्या.
ठीक आहे.
तर मी साईट सांगतो यांना नियोजन, पोरांना कामाला लावतो जरा. ए पोरांनो चला साईटला जरा, साईटला भेटू.
नमस्कार. चला चला, आलोच आलोच, गाडी लावतो.
चला गाड्या घेऊन या साईटला जरा.
आलो
साईट
हा हा, चला.
आलो.
पाहून येऊ आपली.
बरं तेव्हा साईडचं काय झालंय, काय चाललंय कामाचं?
चालू आहे काम.
ते धनवडे शेट आलेले आहेत.
शेट, चालू आहे काम, चालू आहे ते.
हा, त्यांना विचारा चालू आहे ना कामगार आज आले नाही का?
नाही, आज सुट्टी आहे त्यांना, नागपंचमी.
रजा आता ही साईड चालू आहे का तुमची?
हा, हीच आहे, हीच आहे साईड.
अरे मस्त कामकाज चाललंय हा.
हा.
अरे तुम्ही तर प्रगती केली मुंबई सोडली तर.
हा, मग काय, हे बघ, हे धनवडे शेट आहेत दोघं पण भाऊ आहेत दोघं
हा.
हे धनवडे का?
यांचाच आहे.
यांना तर ठोकून टाकीन मी आता.
अरे कोण आहे ते? हे असं काय
अरे ते
अरे
बोलतात ते?
आपलं
ठोकून टाकीन.
ए, तिकडे निलेश, याला घेऊन जा रे,
बॉडीगार्ड
अरे पण असं पाहुण्यांना असं बोलतात का?
याला घेऊन जा माग, त्याला घेऊन जा.
हे यांचं काहीतरी वाजलंय त्यांचं, हे काहीतरी म्हणले होते त्याला, त्याच्यामुळे ते जरा लय असा फायर होतो सारखा यांना बघितलं का असे.
हा, अच्छा असं आहे.
बरं, कसं काय कामकाज व्यवस्थित आहे ना? काही तुमचं काही
काय काम काम बंद आहे कधी बसून, काय कधी चालू करायचं काम?
चालू आहे आता ते कामगार जरा सुट्टी वगैरे 2-3 दिवस, त्याच्यामुळे जरा बंद आहे. होईल 1-2-3 दिवसात येतील, करून टाकू चालू. मग आता हे काय स्लॅबला आलेलं आहे काम, होऊन जाईल 2-3 दिवसात आपण स्लॅब टाकून घेऊ.
आता काय? हा हा हा. बरं चला आतमध्ये बघू आपण, आम्हाला बघू द्या जरा.
हा, पाणी बिणी करू.
म्हणजे आता ही हाईट हीच राहणार आहे का याच्यावरती जाणार?
हा, नाही नाही, आता याच्यावर एक स्लॅब टाकून घ्यायचा.
नाही नाही, ही जी हाईट आहे ती हाईट एवढीच राहणार आहे का त्याच्यावरती पण जाणार आहे?
हा, ही 9 फूट आहे आता. हा, एवढीच राहणार. नाही नाही, आता याच्यावर स्लॅब चढेल ना 1.5 फुटाचा.
असं वाटत नाही का खाली राहील?
नाही नाही, ते जेव्हा तुम्हाला पूर्ण होईल ना, 9 फूट झालेलं आहे आणि आपली उली किती 10 फूट आहे, तर स्लॅब तर 1.5 फूट होणार आहे हाईट अजून.
थोडी हाईट द्यायला पाहिजे.
अच्छा.
हा, इकडं रूम बिम तुम्ही बघितलंय ना सगळं व्यवस्थित?
हा, आम्ही तसं काम व्यवस्थित आहे,
हा.
हा
कामाला काय अडचण नाही, पण जेवढं काम लवकर होईल तेवढं लवकरात लवकर करा.
हा, नाही आता कसं मध्ये पाण्याचा जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे थोडी साईड थांबली होती. आता पावसाळा झाला, पाणी बिणी आहे आता, त्याच्यामुळे होऊन जाईल लवकरच.
आता स्लॅब कधीपासून चालू करणार?
आता उद्यापासून बांधायला सुरू करतील कामगार आपले, सांगितलंय त्यांना, उद्यापासून सुरू होईल.
नॉन स्टॉप झालं पाहिजे का?
नाही नाही, लवकरच करून घ्या ना.
आता नॉनस्टॉप आहे ना. हा,
तुमचा एखादा माणूस त्या कामगारांसोबत पाठवून द्या, म्हणजे नाही ते ते काय बाई लोक.
असतोय ना आपला माणूस असतोय ना, देवा असतोय, निलेश असतोय. नाही नाही, देवा आणि निलेश असतो आपले, ते कायम असतात साईडवर फिरतच असतात.
कोणी ठोकून टाकेन म्हणतो, त्याला नाही पाठवायचं बरं का इथं.
अरे ते याचं एक वाजलं होतं त्याला, नाही त्याला नाही आता देवा त्याला परत
त्याचा आपल्याशी काय
हा, नाही नाही, त्याला येऊन देत नाही, मी जबाबदारी घेतो त्याची, त्याला येऊन नाही देणार.
साईडवर येऊ नको देऊ इकडं, ते तिकडे दुसऱ्या साईडवर जाऊ दे त्याला.
हा, पण असं नाही चालणार नाही.
हा, ते काय नाही, जाऊ दे आता, काय झालं ते झालं.
नाही.
त्याचं काय केलंय?
काय करायचं पैशाचं?
काय द्या स्लॅब टाकले आता तुम्ही तसं.
अहो, पेटी शेटचं मन लय मोठं आहे, काय घाई नाही, निवांत होऊ द्या, काय टेन्शन नाही पैशाची, काय घाई नाही एवढी.
ओके ओके, मग ठीक आहे.
चालतंय बाकी.
हा ठीक आहे, मग दादा तुम्हाला चेक देतील स्लॅब पडल्यानंतर.
हा, चालतंय चालतंय, चेक तेवढा आपल्या बँकेत जमा करून टाक.
हा, नक्की नक्की.
बरं चला, येतो मग, लक्ष राहू द्या जरा तसं.
चला शेठ, हा लक्ष राहू द्या.
चला,
चल,
चला, व्यवस्थित काम करा.
देवा लक्ष राहू द्या.
चालतंय चालतंय, चला चला, देवा चाललोय आम्ही पण आता.
नक्की.
चालेल चालेल.
शेट, हे पाहुणे कोण आहे? यांची ओळख करून दिली नाही तुम्ही.
अरे मी मुंबईला नव्हतो का पाठीमागं सुंदरी चालित होतो तेव्हा यांच्या इथं राहत होतो, यांनी आपल्याला लय मदत केली असं आहे.
बरं दादा, आपल्याला जायचं तिकडे खंडोबाला.
हे काय आता तिकडेच जायचं आपल्याला. घ्या, बसा. चालतंय चालतंय.
चला येऊ जाऊन मग काय.
शेठ, पोरांची इच्छा आहे मोटरसायकल जायचं, त्यामुळे आपल्याला गेलंच पाहिजे, नाही तर ठोकून टाकी.
गेलं पाहिजे, चला.
चला हा, गाडी जाऊ द्या पार्किंगला. चला या गाडी. काहीतरी.
हा, फिटरचं काय झालं रे खरं?
हा ते आहे, आपण आलोय.
अरे अक्षय कधी आला?
अरे काल आलो इथं. गाण्या फिटरचं घर कुठे हो?
गणेश फिटर.
गोगल काय काय आणलंय?
अहो ते बरोबर ते शेठ, तुमचा ते माणूस सोडले तर गेला कुठे? मी कसं काय काय करायचं?
कुठे गेलं
बघा मोठ्या हत्यार आले नाद नाही.
पेटी शेट?
ए अरे हे शेठ तो तोडका करतो का?
ओ शेठ, ओ शेठ, काय करते असं?
ठोकून टाकी रे.
आपली सुंदरा चालू झाली.
अरे सुंदर जाऊ दे.